समर्थ रामदास स्वामींच्या दासबोधात अनेक मूर्ख लक्षणांचा उल्लेख आहे. सकारात्मकतेच्या प्रवासात नकारात्मक गोष्टी काय आहेत हे जाणून घेणे आणि टाळणे महत्त्वाचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यातील काही महत्त्वाची मूर्ख लक्षणे जाणून घेणार आहोत. आपल्या आजूबाजूला अनेक लोकांमध्ये ही लक्षणे दिसून येतील. अशा लोकांपासून सावध राहणं आणि या मूर्ख लक्षणांपासून स्वतःला दूर ठेवणं गरजेचं आहे. समर्थ रामदासांनी सांगितलेल्या मूर्ख लक्षणांपैकी कपटीपणा हे निश्चितच एक गंभीर लक्षण आहे. कपटी व्यक्ती इतरांना फसवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांचा स्वार्थ साधण्यासाठी खोटे बोलतात, दिशाभूल करतात आणि फसवणूक करतात. जो कपटी असतो तो एक मूर्ख हे विधान अनेक अर्थांनी खरे आहे. कपटी व्यक्ती इतरांना आणि स्वतःलाही हानी पोहोचवतात. ते विश्वासघात, एकटेपणा आणि अनेक समस्यांना आमंत्रित करतात. जो मनुष्य प्रयत्न करणे सोडून देतो तो मूर्खच नव्हे तर काय? प्रयत्न न करता यश मिळवणे हे कल्पनेतील गोष्ट आहे आणि जो यावर विश्वास ठेवतो तो मूर्खच असतो. आपल्या स्वप्नांसाठी प्रयत्न करण्याची हिंमत न करणारा व्यक्ती कधीही उंच उडू शकत नाही. प्रयत्न हे यशाची गुरुकिल्ली आहे. जो मनुष्य केवळ आणि केवळ स्वतःचा स्वार्थ बघतो तो एक मूर्खच नव्हे का? स्वार्थी लोक सहसा इतरांच्या भावना, गरजा आणि हक्कांचा विचार न करता आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी कार्य करतात. स्वार्थाचे अनेक नकारात्मक परिणाम होऊ शकतात. स्वार्थी लोकांना मित्र बनवणे आणि टिकवून ठेवणे कठीण होते, ज्यामुळे ते एकटे आणि निराश होतात. जो मनुष्य कायम आत्मस्तुती करत राहतो तो सुद्धा एक मूर्खच. जो माणूस सतत बढाया मारत राहतो, सतत फुशारक्या मारत राहतो, करतो थोडं पण दाखवतो खूप मोठं करून आणि हे मीच सर्व केलं आहे असं म्हणून स्वतः सर्व क्रेडिट घेतो आणि स्वतःची स्तुती करत राहतो तो एक मूर्खच. कृतज्ञ व्यक्ती म्हणजे जो व्यक्ती उपकार केलेला विसरतो आणि त्याची परतफेड करत नाही. अशा व्यक्ती स्वार्थी, अहंकारी आणि मूर्ख असतात. कृतज्ञता हा एक वाईट गुण आहे. कृतज्ञ व्यक्ती समाजात अलोकप्रिय असतात. कृतज्ञतेमुळे संबंध बिघडतात आणि मनःशांती नष्ट होते. अहंकार हा एक नकारात्मक गुण आहे जो व्यक्तीला स्वतःला इतरांपेक्षा जास्त समजण्यास प्रवृत्त करतो. अहंकारी व्यक्ती स्वतःची श्रेष्ठता सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात आणि इतरांना कमी लेखतात. अहंकाराची अनेक लक्षणे आहेत, जसे की स्वतःचे अतिशय महत्त्व वाटणे, इतरांच्या मतांचा आणि भावनांचा आदर न करणे, इतरांच्या यशावर ईर्ष्या करणे. अशा व्यक्ती अहंकारी आणि मूर्ख असतात. जो मनुष्य जीवलगांना प्रिय व्यक्ती दुःख देतो तो एक मूर्खच. आपल्या प्रिय व्यक्तींना दुःख देणे हे निश्चितच चुकीचे आणि हानिकारक आहे. असे केल्याने नातेसंबंध खराब होतात, दुःख होते आणि एकटेपणा निर्माण होतो. जो दुसरीच्या दुःखाने आनंदी होतो तो एक मूर्ख. याला असुरी आनंद अस देखील म्हणतात किंवा राक्षसी आनंद असेही म्हणतात. हे वर्तन अनेकदा शाश्वत द्वेष, मत्सर किंवा द्वेष यासारख्या भावनांमुळे प्रेरित असते. दुसऱ्यांच्या दुःखात आनंद मानण्यापेक्षा इतरांच्या वेदना कमी करण्याचा प्रयत्न करणे अधिक चांगले आणि शहाणपणाचे आहे. समर्थ रामदासांनी सांगितलेल्या मूर्ख लक्षणांपैकी सतत चिंताग्रस्त राहणे हे खरंच एक मूर्खपणाचे लक्षण आहे. त्यांच्या मते अनावश्यक गोष्टींची चिंता करणं हे निष्फळ व्यक्तीचं लक्षण आहे.
खरं तर चिंता ही एक नकारात्मक भावना आहे जी आपल्याला कमकुवत करते आणि आपल्या प्रगतीला अडथळा आणते. समर्थ रामदासांनी अनेकदा शिकवले की आपण आपल्या जीवनात सकारात्मक राहणं आणि सतत प्रयत्न करत राहणं गरजेचं आहे. चिंताग्रस्त राहण्यापेक्षा आपण आपल्या समस्यांवर उपाय शोधण्यावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. समर्थ रामदासांनी ही लक्षणे का सांगितली? या लक्षणांमुळे व्यक्तीचे आणि समाजाचे काय नुकसान होते? यापासून कसे दूर राहता येईल? व्हिडिओमध्ये काही गोष्टी आम्ही थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कृपया अधिक माहिती जाणून घेण्यासाठी dasbodh ग्रंथ वाचावा. या व्यतिरिक्त मला तुम्हाला आठवण करून द्यायची आहे की ही लक्षणं फक्त समजून घेण्यासाठी आहेत. यांचा वापर कोणाचाही अपमान करण्यासाठी किंवा त्यांना खाली दाबण्यासाठी करू नये. समर्थ रामदासांनी आपल्याला शिकवले की आपण सर्वांनीच एकमेकांशी प्रेमाने आणि आदराने वागले पाहिजे. तुम्ही तुमच्या मतांमध्ये आणि अनुभवांमध्ये प्रामाणिकपणा आणि सकारात्मकता राखली तरच आपण या मूर्ख लक्षणांपासून दूर राहू शकू आणि एक चांगले समाज निर्माण करू शकू. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्याशी कनेक्ट राहा जेणेकरून तुम्ही आमच्या आगामी सर्व व्हिडिओचा आनंद घेऊ शकाल. धन्यवाद.